भाऊ राम राम. कविताना माध्यम को थोडाफार हसावना आणि खुद भी हसना आणि जिंदगी एक हसी मजाकनामध्ये कसा जगता येईल, थोडाफार तर हसी मजाक पाहिजेच जीवनामध्ये. निव्वळ गंभीर आणि खूप मोठ्या ज्ञानन्या बाता करत राहणं, खूप मोठा जीवनामध्ये समजा अलग अलग बातातर बोलत राहणं, पण जीवनामध्ये हसी नशील तर जीवनामध्ये जगानी मजा नाही राहत. तर असाच हसी मजाकने आज एक कविता घेसो म्हणून मी आपणा सामने. कविता नाव शे बायकोनी घाई. हसत हसत जिंदगी जगना यानामध्ये एक वेगळीच मजा राहस. आणि पती पत्नीना रिश्ता जो शे तो तो रिश्ता एक सबसे पवित्र असा रिश्ता मानला जास. आणि म्हणजे पती पत्नी हा एकमेकनासाठी जीवनभरना सोबती राहतं आणि त्यावना थोडासा हसी मजाक, थोडासा एकमेकले म्हणजे एकमेकनी थोडीफार हसी मजाक करणं हा हर पती पत्नीना थोडाफार एक म्हणजे कर्तव्यच राहस. आणि थोडा हसी मजाक करतच करतच जीवन जगणं हा खूप बढिया रास. तर एक नवरा त्यांनी बायकोले काय म्हण ना पहा. अव माय बाई अशी कशी तुनी घाई, अव माय बाई अशी कशी तुनी घाई, जवा पाय तवा भलतीच तुनी खटपट, जवा पाय तवा भलतीच तुनी खटपट, कोणता बी काम कराले पास जल्दी जल्दी फटफट, कोणता बी काम कराले पास जल्दी जल्दी फटफट, खावाले सबना अंधी, खावाले सबना अंधी, निंजाले सबना मंदी, खावाले सबना अंधी, निजाले सबना मंदी, हर कामले तुले भलतीच गडबड, हर कामनी तुले भलतीच गडबड, जरा जरा बातरो करत राहस बडबड, हर कामनी तुले भलतीच गडबड, जरा जरा बातरो करत राहस बडबड, अति घाई संकटात नेई, अति घाई संकटात नेई, ही म्हण वाच जरा, अति घाई संकटात नेई ही म्हण वाच जरा, गहरा श्वास घे जरा, किती बी गडबड कई तर पैसले तीनच पानं शेत, किती बी गडबड कई तर पैसले तीनच पानं शेत, किती बी बडबड कई तर ऐकण्यावाला कोण शेत. काम धंदा करी करी, काम धंदा करी करी जीवन सरी गया, काम धंदा करी करी जीवन सरी गया, तुनी बडबड ऐकी ऐकी डोसकाना किडा मरी गया.
काम धंदा करी करी जीवन सरी गया, तुनी बडबड ऐकी ऐकी डोसकाना किडा मरी गया. आता तरी थांब जरा, गहरी श्वास घे जरा. आता तरी थांब जरा, गहरी सास घे जरा. चाल थोडा फिरायले जाऊ, आपण भी जिंदगी जगी पाहू. चाल थोडा फिरायले जाऊ, आपण भी जिंदगी जगी पाहू. चिखलदरानी थंडी हवा खाऊ, चिखलदरानी थंडी हवा खाऊ. पायठे पायठे सूर्यनी कोवळी ऊन घेऊ. सारा टेन्शन सोड इठे, सारा टेन्शन सोड इठे, सकाळना भरोसा शे कुठे. धन, संपत्ती, पैसा, काम धंदा यानासाठी आपण जिंदगीभर धावपळ करत राहतो आणि आपण एकमेकना संग कधी प्रेमकू बशीसन बोलतू नाही, एकमेकना संग प्रेमकू एकमेकले समजी नाही घेतू आणि जीवन खतम होई जास. म्हणजे मला इथे ती हे कवितामध्ये एवढा सांगायचे की ज्यादी लालूच करसन ती ज्यादा खूप म्हणजे भागदौड करी राहणं आणि जिंदगीनामध्ये आपण एकमेकना संग म्हणजे परिवारना संग, जसा पत्नी शे, मुलं शेत, मायबाप शेत, ह्या सारातना संग जर आपल्याला बोलायला संधी नाही भेटत असेल तर मला असं वाटत की तो जिंदगी काहीच काम नाही. नाही कितीक बी पैसा कमाया तर आज जाना गाविलगड किल्ला बांधा तो कुठे शे, ज्यांना पुरा समाज रो म्हणजे जसं आता उदाहरण तौर रो चंद्रगुप्त मौर्य सारखा जावना पुरा हिंदुस्थान रो राज्य काय त्या कुठे शेत आज. म्हणजे जो कोणी जन्मना त्याला एक दिन मरणाच से, म्हणजे ती मराना पहिले आपण आपली जिंदगी जगला पाहिजे. तर धन्यवाद भाऊ.